नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गणेश गोरे, नेस्टा क्रॉप सोल्युशन कंपनीतर्फे आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. आज आपण आलो आहोत दिगंबर भाऊ मोडक यांच्या हळदीच्या प्लॉटमध्ये. गाव आहे कळमकोंडा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. तर यांनी नेस्टा कंपनीच्या Nutrihike 10.54.10 8 ते 10 ते 12 दिवसापूर्वी सोडलेलं आहे हळदी या पिकाला आणि फोर्टे XL पण सोडलेलं आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की नेस्टा कंपनीचे Nutrihike 10.54.10 हे सोडलेलं आहे, त्यांच्याकडून रिझल्ट जाणून घेऊ. पहिले त्यांचा परिचय घेऊ. नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार. दिगंबर बाबूराव मोडक, राहणार कळमकोंडा.
Mobile number?
Mobile number 9921791907.
तर आपण नेस्टा कंपनीचे Nutrihike 10.54.10 सोडलेलं आहे, तर आपल्याला रिझल्ट कसे वाढले?
रिझल्ट नंबर एक आलेला आहे.
सोडण्यापूर्वी फुटव्यांची संख्या आणि सोडल्यानंतर भरपूर जाणवले.
नाही, फुटी नव्हती आमच्या हळदीला, भरपूर जाणवले.
आणि फोर्टे एक्सेलमुळे काय होते की तुम्हाला जे आपला सुप्तावस्थेत अन्नद्रव्य पडलेले आहेत ते जमिनीमधले पूर्ण अपटेक करते पीक आणि परत तुमच्या पिकाची जे पानाची साईज आहे ती एकदम रुंद झालेली आहे आणि पिकाची क्वालिटी पण खूप छान प्रकारे झालेली आहे. तर रिझल्ट कसे वाटले?
नंबर एक आले रिझल्ट.
तर इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
त्यांनी टाकावं सगळ्या शेतकऱ्यांनी. मला रिझल्ट तर आला आहे बाबा आपला आपल्याला.
बरं. तर या ठिकाणी आपण फुटव्याची संख्या पण बघू शकता, वाढलेली आहे.